खूप साधे में एकदम
कोणता पेरू पाहिजे तुला?
लाल लाल.
लाल हा वाला घे ना मग.
हा वाला. हा,
कसं आहे, काय भाव आहे?
विचारता ना दाद्या,
मस्त.
कसं आहे?
पेरू कितीला आहे? कितीला आहे?
पेरू तीन सौ रुपये.
कसं किलो?
एक सांग, एक
तीनशे रुपये किलो. एक सिंगल किती भरेल?
सिंगल.
सिंगल पीस मिलेगा ना वजन पे?
वजन पे.
मला वाटतं हे दोन पेरूचं एक एक किलो होऊन जाईल.
कितना करूँ का पाव किलो?
एकच आहे, मोठा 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 पेरू आहे.
हा, पाव किलो कर,
पाव किलो
एकच का लांब आहे ना भाई.
हाँ दे दो, हाँ
एका पेरू.
पाव किलो कर ना.
पाव किलो.
तीनशे लय मागवले,
तीनशे रुपये किलो पेरू लोणावळ्यामध्ये इथे, नाही सॉरी खंडाळ्यामध्ये, खंडाळा तलावाच्या शेजारी
तीनशे रुपये लय मागवले.
भाई खा के देखो टेस्ट, पैसा वसूल.
कमी लाव ना. पैसा वसूल.
तीनशे रुपयाला पेरू.
रोज पाव
हे किती आता पाव किलो?
ज्यादा है, ज्यादा है, नाइन्टी नाइन्टी ज्यादा है वेट में,
जास्त आहे. और क्या बरे
वेट में ज्यादा है.
काट के दो.
हा, काट के दे.
हा काटके देतो. आणि बघा तुमच्याकडे पेरू कसे मिळतात?
फुकट.
आमच्याकडं आमच्याकडं असं हा
यांच्याकडे केळं मिळतात.
हा
आमच्या नाही,
आमचे केळे आमचे
जळगावची केळी
आमच्या आमच्या इकडे फुकट मिळतात.
फुकट मिळतात आणि ते आपल्याला मिळतात तीनशे रुपये किलो.
फुकट तीनशे रुपये किलो. हा स- दादा आता
हे बघा कापून मिळतात.
मीठ मसाला लावायचा.
हा मीठ मसाला लावून. हा तलाव दिवसभर चालू असतो का?
हाँ,
तलाव दिवसभर चालू असतो. टाइम काय असतो?
चौबीस घंटे, Twenty four hours.
चोवीस तास. आणि इथे जुना मुंबई पुणे हायवे आहे ना, शेजारीच इथे.
या इथे कधी भेट द्यायला.
या नक्की या भेट द्यायला. आपण तर
वातावरण रावस आहे, रावस.
वातावरण रावस आहे, आतमध्ये जाणारच आहोत आपण. आता जाऊया पेरू खाऊन, आता आताच जाऊया.
हा,
बघा मस्त असा घरगुती मसाला मीठ मिक्स केलेला आहे, त्यात टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि बघा किती पार्ट मध्ये गेले, आठ पार्ट केलेत पेरूचे. हे आपले पेरू रेडी आहेत.
खाऊया
हा खायचं तर आहेच.
खाऊया. पेरू ऑन रॉक्स.
काय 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 स्लोगन, काय स्लोगन?
चला पाहूया आपण जळगावच्या केळी खाणाऱ्या माणसाला पेरू कसे वाटतात.
हा,
आमचे खंडाळ्याचे पेरू <laughs> तुम्ही ट्राय करून सांगा.
खंडाळा पेरू जळगाव चांगलं का? हे सगळं चांगलं वाटत.
ते झाले
म्हणजे हा लाल आहे.
दिसत पूर्ण लाल आहे, लाल.
आणि जालनाचे हे दानवेंचे समर्थक आहेत. <laughs>
दानवेचं म्हणलं, दानवे पडला.
पेरू बघा कसं आहेत.
मस्त आहे, क्वालिटी एक नंबर, पूर्ण गोड आहे.
आपण पण ट्राय करूया. आणि बघा हँड ग्लोव्हने पेरू खातायत.
हा ग्लव्स नाही, ग्लव्स काढू.
इथे करू.
<laughs>
हा तो घेतोय.
Ninety rupees.
आणि चला आपण आतमध्ये जाऊन तलावावर खाऊया आता. एक हां तलावावर खाऊया.
मला वर
अरे पाण्यात उतरलेत मस्त एकदम. मंडळी तुम्ही कधी इथे आलाय का खंडाळा तलावला?
हा काय नाही राहिलं.
आला असेल तर कमेंट करून सांगा, तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे कमेंट करून सांगा. इकडे मॅगी मिळते तुम्हाला इन्स्टंट एकदम बनणारी. आणि आतमध्ये इकडे इथे काय काय काकडी वगैरे मिळतात इकडे साईडला. आणि इकडे बादशाह आहेत आमचे. <laughs> यो यो अरे एक नंबर नजारा, एवढा सुंदर स्पॉट आहे.
यो यो
आणि इथे बोटिंग पण होतं, एक नंबर.
आणि आता Amol Khese हे आमचे फोटोग्राफर होणार आहेत.
नाही फोटोग्राफर नाही, पेरू खाणार आहे इथे. फूड ब्लॉगर आहे आम्ही.
<laughs> पैसे चेंज करणार आहेत ते आता.
नाही नाही पैसे कृपया आम्हाला पेरू द्यावा.
हा आवर्जून घ्यावा.
आणि इकडे पेरू हे बघा, ट्राय करूया. कसं वाटलं तुला पेरू?
नंबर मस्त.
रावस.
ट्राय करूया.
ते मासा असतो.
हम्म मस्त. या कधी आला तरी ते मस्त तलाव आहे, निसर्गरम्य वातावरण आहे, बोटिंग आहे. इकडे बाटली केलेली बघा इथे वेगळी या प्रकारची. आणि सुपर नजारा आहे. ट्वेंटी फोर आवर चालू असतंय, कधी पण येऊ शकता. आणि बाहेर मुंबई पुणे रोड आहे. या पेरू ट्राय करा, मॅगी ट्राय करा. आणि आपले व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तुम्ही tata bye, take care, see you.
अरे बादशाह, संपला व्हिडिओ, लाईक करून जा तेवढं. काय बादशाह.